कुमार व कन्या विद्यामंदिर सिद्धनेर्लीचा पालक मेळावा उत्साहात संपन्न. सिद्धनेर्ली, तालुका कागल येथील कुमार व कन्या विद्यामंदिरचा पालक मेळावा नुकताच संपन्न झाला. या पालक मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवाजीराव गावडे सर तसेच गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती कागलच्या माननीय सौ सारिका कासोटे मॅडम उपस्थित होत्या. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीतील क्षेत्राला वाव देत आपले करिअर निवडावे. पालकांनी विद्यार्थ्यांच्यावर कोणताही दबाव न टाकता त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात त्यांना पुढे जाण्यास सहकार्य करावे. पालकांनी आपल्या पाल्याबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित करणे ही काळाची गरज आहे. पालकांनी आपल्या पाल्यातील न्यूनगंड बाजूला काढून त्यांच्यासोबत सुसंवाद ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. याच्यामुळे भविष्यातील अनेक वाईट गोष्टींना आळा बसून आपले पाल्य सदृढ, निरोगी व तणावमुक्त बनवून एक चांगला भविष्यातील युवक बनेल, असे उद्गार प्राध्यापक शिवाजीराव गावडे सर यांनी केले. अलीकडच्या काळात इंग्लिश मीडियमचे खूप प्रस्थ वाढले आहे, पण मराठी माध्यमांच्या शाळेत शिकणारे विद्यार्थी सर्वच गोष्टीत उंच शिखरावरती यशस्वी आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवनात पालकांची ही भूमिका खूप महत्त्वाची आहे. आजच्या कार्यक्रमात पालकांची उपस्थिती पाहून भविष्यात ही आपली मराठी शाळा महाराष्ट्रात नाही तर देशात नाव उंचावेल, असा विश्वास कागल पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी सौ सारिका कासोटे यांनी व्यक्त केला. यावेळी उपस्थित शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.